ही दृश्य आहेत नंदुरबारच्या अक्राणी तालुक्यातली. नंदलवर पाड्यात एका मातेला प्रसूती कळा सुरू झाल्या, पण नेहमीप्रमाणे ना रस्ता ना कुठली सुविधा, यंत्रणेचा अभाव. रस्ता नसल्यानं रुग्णवाहिका गावापर्यंत पोहोचू शकत नव्हती, पण देवदूत बनून वैद्यकीय अधिकारीच धावून आला. बांबूची झोळी करत या वैद्यकीय अधिकाऱ्यानं धावत नदीपात्रातून प्रवास करत त्या महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवलं.
नदीतून रस्ता काढून.
ना रस्ते ना धड पायवाट, त्यामुळे रुग्ण आणि गरोदर मातांचे हाल. झोळीतून रुग्णालयात नेतानाचे व्हिडिओ समोर येणं आता नेहमीचंच झालंय. सरकार, यंत्रणा आणि व्यवस्थेवरचा विश्वास उडत असताना काही कर्मचारी मात्र अपवाद ठरतात. या महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्या. गावकऱ्यांनी लगेचच डॉक्टरला बोलवलं, पण गरज होती रुग्णालयात जाण्याची. तेव्हा या डॉक्टरनं गावकऱ्यांच्या मदतीनं महिलेला झोळीत बांधलं, नदीपार अँब्युलन्स बोलावली आणि शेतातून नदीतून धावत अँब्युलन्स गाठली.
एक बाळ अडकलं असल्या कारणामुळे तिला आपण धडगाव आरएचसी इथं घेऊन जातोय. हे दादा, येतो येतो. हो, पशा ती बांधा, ती बांधा द्या. डॉक्टर स्वतः मदत करत आहेत पेशंटची. हो. बस, ओमे ओमे राहून द्या, चला टाकला. बाय टाइम नको, चला. काल ये वाटे काय?
या महिलेला वेळेत अँब्युलन्सपर्यंत पोहोचवून रुग्णालय गाठलं. या महिलेनं जुळ्या मुलांना जन्म दिलाय आणि आई आणि दोनही मुलं सुखरूप आहेत. पण नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात अनेकदा आरोग्य यंत्रणेच्या अभावामुळे सर्वसामान्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. आरोग्य यंत्रणेचा अभाव असल्यानं अनेक गर्भवती महिलांची रुग्णालयात जाण्याआधीच रस्त्यातच प्रसूती झाल्याच्या अनेक घटना घडल्यात. देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला गेलाय, पण राज्यातील अनेक गावात अजून मूलभूत सुविधा देखील पोहोचला नसल्याचं धक्कादायक वास्तव आहे.
आदिवासी अतिदुर्गम पाड्यांमध्ये आजही आरोग्य यंत्रणा पोहोचू शकत नाही. मात्र काही आरोग्य कर्मचारी आहेत ज्यांच्या तत्परतेमुळे अनेकांना जीवनदान मिळालंय. पण मतदान यंत्रणा जर योग्य पद्धतीनं अशा पाड्यांपर्यंत पोहोचत असेल तर आरोग्य यंत्रणेसाठी सरकार कधी प्रयत्नशील होणार, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतो. नंदुरबारहून सलालुद्दीन लोहारसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.